नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटाजवळील खालीखांब चौदर शिवारात आज दोन वेगवेगळ्या आणि भीषण अपघातांनी वाहतूक विस्कळीत झाली. सुदैवानं एका अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर दुसऱ्या अपघातात कंटेनर चालक गंभीर जखमी झाला आहे. पहिला अपघात तेल घेऊन जाणाऱ्या टँकर क्रमांक जी जे झिरो सहा ए झेड शहाऐंशी तेवीसच्या चालकाचा ताबा सुटल्यानं घडला. टँकरनं पुढे जाणाऱ्या इको कारला क्रमांक एम एच अठरा सीई एकवीस एकोणतीस मागून जोरदार धडक दिली आणि त्यानंतर टँकर रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाला असून टँकर चालक फरार झाला आहे. तर या अपघातात इको कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असलं तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुसरा अपघात धुळ्याहून सुरतकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या एक मोठा कंटेनर क्रमांक जी जे छत्तीस व्ही चौऱ्याऐंशी तेहतीस यावरील चालकाला रस्त्यावरील गतिरोधक लक्षात न आल्यानं त्यानं अचानक ब्रेक लावला. यामुळे कंटेनर वीस ते पंचवीस फूट रस्त्यावर फरफटत गेला आणि विरुद्ध बाजूच्या रस्त्यावर मध्यभागी पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ रस्त्यावरचे अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी नाणीज धामच्या रुग्णवाहिकेचे चालक सुरेश वसावे यांच्या मदतीनं विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ दोन्ही बाजूंनी वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक प्रशासन घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. धर्म.